नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? स्वागत आहे तुमचं. खूप दिवसांना आज व्हिडिओ बनवत आहोत. बरेच कामं होते, ते कामं निपटले, आज पुन्हा आपण भेटत आहोत. तर मित्रांनो, आजचा विषय कामासाठीच आहे की आपलं एखादं काम असेल आणि ते लवकर पूर्ण होत नसेल किंवा अडथळे येत असतील, कोणतंही काम करताना व्यवस्थित काम होत नसेल तर काय करायचं? मित्रांनो, आपला प्रत्येकाचा जन्म एका विशेष कार्यासाठी झालेला आहे. विशेष कार्य म्हणजे कोणीही असो, त्याचा जन्म विनाकारण नाही होत, काही ना काही कारण असते. सध्या पावसाळा चालू आहे, नैऋत्य मान्सून वारे तुम्ही ऐकलंच असेल भूगोलात. हे वारंसुद्धा काहीतरी विशेष कामासाठी वाहते. वारं येण्याचं कारणसुद्धा पाऊस पाडणं आहे. तर आपला तर हा मानव जन्म आहे आणि मानव जन्माचं जे विशेष आहे ते कोणत्या ना कोणत्या कार्यासाठी झालेलं आहे. आपल्याला नुसतं खाऊन झोपण्यासाठी किंवा खाऊन टाईमपास करण्यासाठी आपला जन्म झालेला नाही, तर आपला जन्म हे विशेष एखाद्या कार्यासाठी झालेला आहे. त्यामुळं कोणतंही काम करताना विशेष एखादं की आपण हे लक्षात गोष्ट घेतली पाहिजे की आपला जन्म एका विशेष कार्यासाठी झालेला आहे. मित्रांनो, फक्त आपल्याला एवढं आहे की आपल्याला माहीत नाही आपला जन्म कशासाठी झालेला आहे, पण सगळ्यात एक कॉमन उद्देश असते. आपण समाजशील आहोत, समाजात राहतो, तर समाजाची सेवा करणं हे आपले एक कॉमन उद्देश आहे. आपलं काम करत असताना आपण काही प्रमाणात समाजसेवाही केली पाहिजे. तर मित्रांनो, आता आपण मुद्द्यावर येऊया की काम कसं करायचं. एखादं काम जर असेल आणि ते जर लवकर पूर्ण होत नसेल किंवा त्यात अडथळे येत असतील तर एकच विलाज आहे की तुम्ही फक्त आणि फक्त समर्पण करा. आत्मसमर्पण, सरेंडर, संपूर्ण आत्मसमर्पण. ईश्वराप्रती श्रद्धा ठेवा आणि संपूर्ण आत्मसमर्पण करा. ईश्वराला म्हणा की हे जे काही काम येत आहे ते तुझ्यामुळंच येत आहे आणि काम देणार आहे तू आणि काम करणार आहे तू. जोपर्यंत तुम्ही स्वतःचं आत्मसमर्पण करत नाही तोपर्यंत तुम्ही त्या कार्याबद्दल टेन्शन घ्याल. हे काम केव्हा पूर्ण होते, कधी पूर्ण होते, कसं पूर्ण होईल. जर काम देणारा जर ईश्वर असेल तर काम पूर्ण करून घेणारासुद्धा ईश्वरच आहे. म्हणून कोणतंही काम करताना ईश्वराला साक्षी ठेवा, ईश्वराचं स्मरण करा आणि कामाला सुरुवात करा. कोणताही विचार न करता, कोणतंही टेन्शन न घेता तुमचं काम तुम्ही करत राहा. प्रभू श्रीरामाचं नाव घेत जर तुम्ही काम केलं ना, तुम्हाला माहीतसुद्धा पडणार नाही तुमचं काम किती वेळा लागत होतं आणि किती वेळात ते काम पूर्ण झालं.
तुमच्या कामाला जर 2 दिवस लागत असेल तर तुमचं काम एका दिवसातच होईल. जर तुम्ही या प्रकारे समर्पण, आत्मसमर्पण करून काम जर केलं तर तुमचं काम खूप लवकर लवकर होण्यास मदत होईल. म्हणून ईश्वराचं नामस्मरण करत कामाला सुरुवात करा. तुम्हाला कोणतीही अडचण येणार नाही, अडथळा येणार नाही. स्वतःचं आत्मसमर्पण करून द्या की तुम्ही ईश्वराला सांगा की तुम्ही तुमचंच काम आहे आणि तुम्ही तुमच्या कामासाठी मला नियुक्त केलेलं आहे आणि तुम्ही माझ्या माध्यमातून हे काम करून घेता. म्हणून मित्रांनो, ईश्वराला समर्पित होऊन काम करत राहा. हा व्हिडिओ कामासाठीच होता आणि कामाचाच होता. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच शेअर करा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.